दादा, काय सांगा तुम्ही लसूण घ्यायला आलाय, काय रेट आहे सध्या आणि परवडते कसं?
लसूण परवडायचं म्हणाल तर सध्याच्या ह्या पिरियडमध्ये जे चांगले लसूण, क्वालिटीवाले लसूण असतात, जे आपल्याला वर्षभर ठेवण्यासाठी चालतात, ते आता ह्या कंडिशनमध्ये फार कमी येतात. हे जागेवरती शेतकऱ्याकडे जे जागेवरती ठेवणारे ल- व्यापारी आहेत, जे वर्षभर पुरवतात, ते जागेवर स्टॉक करतात. या ठिकाणी एकदम लो क्वालिटीचे माल आता येतात. त्याच्यामुळे आपल्याला इकडचे आता आपण जे काही खरेदी करू त्यामध्ये काय आपल्याला व्यवस्थित असा नफा मिळत नाही आहे, कारण त्या दर्जा राहिलेलाच नाही व्यवस्थित. आणि जो चांगल्या दर्जाचा लसूण आहे तो एकदम जवळपास दीड पटीने महाग आहे, जो की आपण इथे घेऊन आपण इथे व्यापार नाही करू शकत, अशी परिस्थिती.
सध्या रेट सध्या रेट वाढलेत का कमी आहेत मग?
लसूणचे रेट आता ह्या चार दिवसामध्ये किलो मागे पन्नास रुपये वाढलेत.
नाव आवक कशी आवक? नाव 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 काय तुमचं?
माझं नाव नवनाथ सनस.
सर, काय सांगाल सध्याचे लसूणचे रेट किती आहेत, कुठून माल येतो आणि आवक किती आहे?
आत्ता सध्या इंदोर आणि एम पीवरून माल येतोय. थोडा चिपापड उटीचा माल चालू झालेला आहे, पण आता पोझिशन स्टॉकचे असल्यामुळं बाजार थोडी टाईट आहे.
सध्याचा रेट किती आणि पहिला रेट किती आहे?
आता सध्याच्या पहिल्या रेट आणि आताच्या रेटमध्ये तीस ते चाळीस रुपयाचं अंतर आहे.
ग्राहकांची मागणी कशी आहे?
ग्राहक थोडा थ- थंड झाले थोडं, कारण ग- आवक कमी झाली आणि प्रेशर भाव वाढल्यामुळं थोडं ग्राहक कमी झालेलं आहे.
नवीन माल आला की जुना माल आला?
जुना आता साहेब जुन नवीनच आला होता, जुना झाला आता तो तीन महिने झाले.
रेट स्थिर व्हायला किती वेळ लागणार?
तसं सांगता येत नाही, स्टॉकच्या हिशोबाने चालणार काम.
जास्त माल कुठून येतो?
जास्त एम पीवरून माल येतो.
आता सध्याच्या गाड्यांची आवक किती आहे?
आत्ता दोन अडीच हजार कट्टे येते.
नाव तुमचं?
Shinde trading company.